निंबाळकर आहे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सोन्याच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शहाजीराजे भोसले विजापूर दरबाराचे सरदार होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. वयाच्या पंधरा वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. सात मार्च सोळाशे सत्तेचाळीस रोजी आपल्या मावळ्यांना घेऊन पहिला तोरणा किल्ला जिंकला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड जिल्ह्यात रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. जात मित्रांनो, आजच्या काळाची खरी गरज आहे ते शिवरायांचे विचार आणि गुण अंगीकारण्याची, शिवरायांना आदर्श मानून त्याप्रमाणे कार्य करण्याची, स्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, जातभेद न मानता सर्वात सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याची, हीच असेल माझ्या राजाची खरी शिवजयंती. जाता जाता एवढंच बोलतो की जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी, जो दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी, घोडा आठ तासात दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावण छावणीचं मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी, ढाण्या वाघाला समोर जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. या आणि या सर्वांना एकत्र घेऊन येतो आणि त्याचं एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी.